नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव मनपा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक आणि मालेगाव महानगरपालिका मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बेटी बचाव बेटी पढाओ, मुलगी वाचवा मुलगी शिकवा जनजागृती अभियानाची सुरुवात दिनांक 30/12/2024 रोजी काकानी विद्यालयात पथनाट्य सादर करून करण्यात आली. सदर मोहीम दिनांक 30/12/2024 व दिनांक 31/12/2024 या कालावधीत राबविण्यात येत आहे. दिनांक 30/12/2024 रोजी माननीय आयुक्त रवींद्र जाधव यांच्या शुभ हस्ते सदरू पटनाट्य कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. काकानी संस्थेच्या वतीने मालेगाव महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आलेले इतर सर्व पदाधिकारी यांच्याही संस्थेच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. याबाबत मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांनी आमच्या चॅनलला सविस्तर माहिती दिली, ती बघूया पुढीलप्रमाणे.
अहो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, काय घाबरू नका बरं का? काही नाही डॉक्टर साहेब, आम्ही आलोय, हिला तपासायचंय माझी पोरगी. काय? अहो, ह्या गोष्टी सगळ्या हळू बोलायच्या आणि हे डॉक्टर कसलं असलं? जरा जरा जोरात बोला ना.
की मुलगी ही स्त्री भ्रूण हत्या करून मारली जाते का? आजी थोडा विचार कर, जर दिवा ही पंतीच नसेल तर तो दिवा तरी येईल का ग? म्हणून थोडा विचार कर. तूच नसती तर पप्पा जन्माला आले असते का? आणि पप्पा नसते तर मी जन्माला आले असते. आजी माझा
ओ डॉक्टर इकडे या, डॉक्टर इकडे या.
काय झालं?
आम्हाला नाही करायची ती चाचणी वगैरे, काही नाही करायची.
अहो, सगळी तयारी झाली आहे.
नाही नाही नाही, काही नाही करायची, काही नाही करायची आम्हाला, काही चाचणी नाही करायची.
काहीच नाही करायचं खरं?
नाही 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 सांगतोय ना आम्ही.
अहो डॉक्टर, त्या सांगतात ना नाही करायचं म्हणून. आणि हो, गर्भलिंग चाचणी करणं हे कायद्याने गुन्हा आहे आणि जो हे करेल त्याला अटक होऊ शकते.
हो, म्हणूनच म्हणतोय बेटी पढाव बेटी बचाव आणि मुलींना वाचवा मुलींना शिकवा.
म्हणून मुलगा मुलगी असा भेद करू नका आणि गर्भलिंग चाचणी ही करून घेऊ नका, त्यामुळे अटक होऊ शकते. म्हणून आम्ही म्हणतो मुलींचा विषय लय हार्ड आहे, मुलींचा विषय लय हार्ड आहे, मुलींना शिक्षणाची जाण आहे, मुलींना शिक्षणाची जाण आहे, मुली ज्ञानाची खाण आहे, मुली ज्ञानाची खाण आहे, मुली आई वडिलांची शान आहे, मुली आई वडिलांची शान आहे. धन्यवाद.
करणार आपण.
हो. मालेगाव महानगरपालिका आणि साहित्यरत्न अण्णासाहेब भाऊसाहेब साठे बहुउद्देशीय सेवा समिती एक नाशिकची आहे, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी वाचवा आणि मुलगी शिकवा ही जनजागृती अभियानाची आज आपण 30 तारखेला सुरुवात केली आहे. ती काकाणी विद्यालयात पथनाट्य सादर करून माननीय आयुक्त श्री रवींद्र जाधव सर यांच्या शुभ हस्ते आपण त्या पथनाट्याचं, त्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आणि हा जो कार्यक्रम आहे आपण 30 आणि 31 या 2 दिवस राबवणार आहे. साधारण काकाणी शाळा, महात्मा गांधी पुतळ्याजवळ, सटाणा नाका, रावळगाव नाका, एकात्मता चौक अशा 5 ठिकाणी तो आज करणार आहे. आणि उद्या आपण सामान्य रुग्णालय, बडी मालेगाव, दरेगाव, नवीन बसस्थानक इथे तो आपण सादर करणार आहे. आणि हे जे पथनाट्य आहे हे जनजागृती करण्यासाठीच ते आलेलं आहे. याच्यात महत्त्वाचं की जे गर्भलिंग निदान होतं आहे तर ते होऊ नये, त्याच्या तपासणी करू नये, ह्या कायद्याने अतिशय मोठा गुन्हा आहे. याच्यासाठीच आपल्याला जनजागृती करणं गरजेचं आहे. मुलींचा जन्म रोखू नये किंवा मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना स्वावलंबी केलं पाहिजे, ह्या सगळ्या ह्या सगळ्या बाबतीत लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. तर एक आव्हान मी मालेगाव महानगरपालिका तर्फे सुद्धा एक आव्हान करते की गर्भलिंग निदान करू नये आणि गर्भपातसुद्धा करू नये, हा कायद्याने अतिशय मोठा गुन्हा आहे.
मॅडम, हे 2 दिवसच असणार का?
हो, 30 आणि 31 तारखेला.
ठीक आहे, धन्यवाद.